ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला भाग नऊ. म्हणून असता धीरू गेला, हृदयात द्राव आला, जैसा चंद्रकळी शिवतला सोमांकातू. म्हणून त्याच्या अंगी असलेले धैर्य खचले आणि त्याचे हृदय करुणेने पाझरले. ज्याप्रमाणे चंद्रकिरणांचा वर्षाव झाल्यामुळे चंद्रकांतमणी हा पाझरू लागतो, तया परी पार्थू अतिस्नेह मोहितू मग सखेद असे बोलतू श्री अच्युतेसी. त्याप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला आणि मग खेदयुक्त होऊन कृष्णाबरोबर बोलू लागला. तो म्हणे, अवधारी देवा, म्या पाहिला हा मेळावा, तव गोत्र वर्गू अवघा देखिला येथ. तो म्हणाला, देवा ऐका ना, मी हा सर्व जमाव पाहिला, इथे तर सर्व आप्तसंबंधी दिसतात. हे संग्रामी उदित झाले असती कीर समस्त, पण अपने पेया उचित केवी होय. हे सर्व लढाईत उन्नत झाले आहेत हे खरे, पण ते त्यांच्याशी लढणे आपल्याला योग्य कसे होईल? एने नावेची नेनो काही मज अपने पे सर्वथा नाही, मनबुद्धी ठाई स्थिर नव्हे. या नातलगांशी युद्ध करायच्या विचाराने मला कसेसे होत आहे. माझे मलाच मुळीच भान राहिले नाही, नाहीसे झाले आहे, ते सर्व नाहीसे झाले आहे. माझे मन व बुद्धीसुद्धा स्थिर नाही. देख देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रासीही. पहा, माझा देह कापत आहे, तोंडाला कोरड पडली आहे आणि सगळ्या गात्रांना शिथिलता आली आहे. सर्वांगा कंटाळा आला, अतिसंतापू उपनला तेथ. तेथ बेंबळ हातू गेला गांडीवांचा. स्वर्ग स्वर्गावर काटा उभा राहिला आहे. माझ्या मनात सर्व अंगावर काटा उभा राहिला आहे. माझ्या मनात अतिशय यातना होत आहे आणि गांडीव धनुष्य धरायचा हात तर लुळाच पडला आहे. ते न धरतीच निष्ठले, परी नेनीचे हातोनी पडले, ऐसे हृदय असे व्यापिले मोहेने. ते धरले ना जाता निसटले, परंतु हातातून केव्हा गळून पडले याची मला दाद नाही. या मोहाने माझे हृदय असे घेरले आहे. जे वज्रापासूनही कठीण, दुर्धर अतिदारुण, तयावरून असाधारण हे स्नेह नवल. हे अर्जुनाचे अंतःकरण वज्राहूनही कठीण, दुसऱ्यास दाद न देणारे अतिखंबीर आहे. पण या करुणेची कडी त्याच्यावरही वर त्याच्यावरही वर आहे. ही मोठी नवलाची गोष्ट आहे. जेणे संग्रामी हरू जिंकला, निवांत कवकांचा ठाव फेडिला तो अर्जुन मोहे कवळिला क्षणामाजी. ज्याने युद्धात शंकरास जिंकले व निवांत कवच नावाच्या राक्षसांना बेपत्ता केले त्या अर्जुनाला एका क्षणात मोहाने घेरले. जैसा भ्रमर भेदी कोडे भल भल तैसे काष्ट कोरडे परी कळिके माझी सापडे कोवळिले. ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भुंगा पोखरून टाकतो ना, परंतु कोवळ्या कळीमध्ये मात्र अडकून पडतो. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे परी ते कमळदळ चिरू नेने तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनासही शिवत नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह करुणा जात्या कोवळा खरा पण महाकठीण आहे. हे आदिपुरुषाची माया ब्रह्मे याही नयेची आया म्हणून या भुलविला एकराया. संजय म्हणे. संजय म्हणाला, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे, ती ब्रह्मदेवालाही आकळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला भुरळ पाडली आहे. अवधारी मग तो अर्जुन देखोनी सकळ स्वजनू विसरला अभिमानू संग्रामीचा. असो राजा एक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईचा अभिमान ईर्ष्या विसरून गेलाय. कैसी नेनो सदयता उपनली तेथे चित्ता मग म्हणे कृष्णा आता नसीजे येथ. तेथे त्याच्या चित्तात सदयता कोठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्णा आपण आता येथे राहू नये हे बरे. माझे अतिशय मन व्याकुळ होतेस वाचा बरळ जे वधावे जे हे सकळ येणे नावे. या सर्वांना मारावयाचे हे मनात येताच त्याने माझे मन अतिशय व्याकुळ होत आहे आणि तोंड हवे ते बरळू लागते. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिरादिका का न वधावे. ए एर एर अवघे गोत्रच अमुचे. या कौरवांना मारणे जर योग्य आहे तर धर्मराजादिकांना मारायला मारण्याला काय हरकत आहे, कारण की हे सर्व आम्ही एकमेकांचे नातलगच आहोत. म्हणून या जळो हे झुंज प्रत्यया न ये मज येणे काय काज महापापे. याकरता आग लागो या युद्धाला, मला हे पसंत नाही, मला हे आवडत नाही. या महापापाची आपणास गरज काय? देवा बहुता परी पाहता एत बो एत ओवठे होईल झुंजता वर काही चुकविता लाभू अथी. देवा, अनेक दृष्टींनी विचार केला असता असे वाटते की यावेळी युद्ध केले तर त्याचा परिणाम हा वाईटच होईल, पण ते जर टाळले तर काही लाभ कल्याण होईल.
तया विजयवृत्ती काही मज सर्वथा काच नाही. येत राज्य तरी काई हे पाहुनिया. या विजयाच्या इच्छेशी मला काहीच कर्तव्य नाहीये. अशा रीतीने राज्य मिळाले तरी आपल्याला काय करायचे आहे? या सकळा ते वधावे मग हे भोग भोगावे ते जळत अवघे पार्थू म्हणे. अर्जुन म्हणाला, या सर्वांना मारून जे भोग भोगायचे त्या सगळ्यांना आग लागो. तेने सुखवीन होईल ते भले तैसे हे साजेल वरी जीवितही वेचिजेल याची लागी. त्या भोगांपासून मिळणाऱ्या सुखाच्या अभावी जो प्रसंग येऊन पडेल तो वाटेल तसा बिकट असला तरीही सहन करता येईल. तितकेच काय, यांच्याकरता आमचे प्राण खर्ची पडले तरी चालेल. परी यासी घातू कीजे मग आपण राज्यसुख भोगीजे हे स्वप्नही मन माझे करू न शके. पण यांचे प्राण घ्यावे आणि मग आपण राज्य भोगावे ही गोष्ट माझे मन स्वप्नात देखील सहन करू शकणार नाही. तरी आम्ही का जन्मावे कवन लागी जिया जियायावे जरी वडिला या चित्तावे विरुद्ध मने. जर या वडील माणसांचे अहित मनाने चिंतायचे तर आम्ही जन्माला येऊनही काय उपयोग व आम्ही जगावे तरी कोणासाठी? पुत्रा ते इच्छी कुळ तयाचे काही हेची फळ जे निर्दळीजे केवळ गोत्र आपुले. कुळातील लोक पुत्राची इच्छा करतात त्याचे काय हेच फल आहे की त्याने आपल्या अपेष्टांचा केवळ वधच करावा. हे मना हे मनीची केवी धरीजे आपण वज्राचया होईजे वरी घडे तरी कीजे भलेया. हे मी आपल्या कुळाचा नाश राज्य मिळवण्याकरता करीन असे आपण मनात तरी कसे आणावे? वज्रासारखे कठोर शब्द आपण कसे उच्चारावे? उलटपक्षी झाल्यास आपण त्याचे हितच करावे. आम्ही जे जे जोडावे ते समस्तीही भोगावे हे जीवितही उपकारावे काजी यांच्या. आम्ही जे जे मिळवावे ते ते या सर्वांनी वास्तविक भोगवायचे आहे. यांच्या कामाकरता आम्ही आपले प्राणही खर्चायचे आहेत. आम्ही दिंगगतीचे भूपाळ विभांडुनिया सकाळ मग संतोष विजय कुळ आपुले जे. आम्ही देशोदेशीचे सर्व राजे युद्धात जिंकून जे आपले कुळ ते तोषवावे. तेची हे समस्त परी कैसे कर्म विपरीत जे झाले असती उद्यत झुंजावया. तेच हे आमचे सर्व कुळ, पण कर्म कसे विपरीत आहे पहा. हे सर्व आपापसात लढवयास तयार झाले आहेत. अवतरिया कुमारे सांडोनिया भांडारे शस्त्राग्री जिवारे आरोनी आरोपी आरोपुनी. बायका मुले आपले खन खजिने ही सर्व सोडून तलवारीच्या धारेवर आपले प्राण ठेवून जे लढाईस तयार झाले आहेत. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचा पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.